लाकडाच्या ओंडक्यामध्ये त्यांचे पाय असे गुंतवलेले आहेत आणि या भिंतीला एक साखळी, या भिंतीला एक साखळी, या साखळीला गुंतवलं त्याचे हात, या साखळीला हात गुंतवले, पाय देखील त्यांचे पॅक केले लाकडाच्या ओंडक्यामध्ये. पौलाचं तोंड उघडं होतं, शिलाचं तोंड उघडं होतं आणि वचनामध्ये लिहिलं आहे की पौल आणि शिला यांनी परमेश्वराच्या नावासाठी, येशू ख्रिस्ताच्या नावासाठी जेलमध्ये जाऊन त्यांनी जेलमध्ये देवाची स्तुती आराधना केली.
आमेन. हालेलुया.
देवाच्या लोकांनो, हे शेवटच्या दिवसामध्ये आहे. आम्ही भिणारे लोक नाही, आम्ही घाबरणारे लोक नाही, तर आज आम्ही चांगलं काम करणारे लोक आहोत. आणि चांगलं काम करणं हे आम्हाला देवाने शिकवलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही आम्ही चांगलं करत राहतो, शत्रू चारी बाजूने तुम्हाला आणि मला घेरत असतात, वेढा टाकत असतात. आणि पण देवाच्या लोकांनो, आपण देवाचे लोक आहेत. चारी बाजूकडून जरी विरोधी उभा राहिले, पण आमचं तोंड आणि आमचं हृदय हे मोकळंच राहणार आहे. तिथं आम्हाला देखील परमेश्वराची स्तुती करणं गरजेचं आहे. हे कदाचित जरी जेलमध्ये आम्ही गेलो नाही, पण आमच्या घरामध्ये देखील असे बंधन आहेत. कारण घरातले लोक आम्हाला हे करू देत नाही, देवाची स्तुती आराधना चर्चमध्ये येऊ देत नाही, भक्ती करू देत नाही, प्रार्थना करू देत नाही, काय करू देत नाही. पण अंतःकरण आणि तोंड हे देवासाठी उघडं ठेवा. तुमचे बंधन तुम्ही स्वतः तोडणारे लोक बना. तुमच्या साखळदंडा जीवनातल्या, तुमच्या जीवनातले संकट, तुमच्या जीवनातल्या परिस्थिती तुम्ही तुमच्या मुखाने देवाची स्तुती करून तोडणारे व्हा. शास्त्रामध्ये लिहिलं आहे, त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं, रात्रभर त्यांनी देवाचे गाणे गायले. संकट माणसाच्या जीवनावरती आल्यानंतर गाणे नाही गात लोक. आजच्या काळामध्ये देवाला सोडून देतात लोक. प्रार्थना करण्याची बंद होते, आराधना करण्याची बंद होते, पवित्र शास्त्र वाचण्याचं बंद होतात आणि ते म्हणतात, ओ आम्हाला जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे आणि आता आमचं काय खरं नाहीये. कोण म्हणतं आमचं खरं नाही? आमच्यातला प्रभू खरा आहे. आमेन. आमच्यातला ख्रिस्त खरा आहे आणि आमच्यातला ख्रिस्ताचं प्रेम जे आहे ते पण सत्य आणि खरं आहे. म्हणून आम्हाला त्या जेलमध्ये पौल आणि शिलाने देवाची स्तुती करताना पाहायला मिळालं. अर्ध्या रात्रभर स्तुती करत बसले, गाणे गात बसले. ना टाळी वाजवता येत आहे, ना काही वाजवायला त्या ठिकाणी मिळालं नाही, कोणी त्यांना साथ देणारे नव्हते. समोरच्या बाजूला पण कैदी लोक होते. बायबलच्या वचनात लिहिलं आहे की अशा प्रकारे ते.